झाले पंधरा सेकंड.
बस बस कर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तसंच थांबा. जीभ बाहेर, जीभ बाहेर. व्हेरी गुड, खूप छान केलं. आता उठून बसायचं. नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडा. नाक नाक से सांस लो, मुंह से छोड़ो. हा बस, धीरे धीरे आप उघडा डोळे. व्हेरी गुड. इधर देखो. हा, नाकातून बाहेर आलं नहीं, मुंह से बाहर आया नहीं, घसे में अटका नहीं, गया किधर? मणक्यात गेलं, मेंदूत गेलं, मेंदूतून मणक्यात गेलं. मणक्याची झीज आतून भरून काढल. शिरोद्वारम नस्य. शिर म्हणजे डोकं, डोक्याचा दरवाजा नाक. नाकातून ट्रीटमेंट केली आपण, पण रस्ता मोकळा केला असं असं करून सगळं. तर मग काय करायचं? सर्दी म्हणा, शिंका म्हणा, चिडचिडपणा म्हणा, राग म्हणा, डोकं दुखणं म्हणा, हा मायग्रेन म्हणा, अर्ध डोकं दुखणं, पूर्ण डोकं दुखणं, हे सगळं बरं करणार. ठीक है. कैसा लगा भाभी?
अच्छा लग रहा.
हाँ, अभी किया है ना मैंने, वैसा अच्छा लग रहा है ना?
हाँ.
हाँ, आपका नाम क्या है?
नजमा.
पूरा नाम बताओ.
नजमा दाऊद कारीगर.
कारीगर. कहाँ से आए आप?
सुनानी हॉस्पिटल.
पुणे से है बोलो.
पुणे पुणे.
पुणे. पुणे पुणे में रहते क्या?
हाँ.
हाँ. स्ट्रेसमुळे होऊ राहिले हे आजार पण स्ट्रेसमुळेच होते. अंगाला सूज आहे, कॅन्सरच्या गाठी सुद्धा स्ट्रेसमुळेच तयार होतात.